विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ई आणि ई या मुळाक्षरांची ओळख करून घेणार आहोत. मराठी बालभारती, इयत्ता पहिली, पान नंबर 19. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. चित्र बघ आणि त्याचे नाव सांग.
इमारत.
इमारत या शब्दाची सुरुवात ई या मुळाक्षरानं झालेली आहे. पुढील चित्र बघ.
इरले.
इरले या शब्दाची सुरुवात सुद्धा ई या मुळाक्षरानं झालेली आहे. पुढील चित्र बघ.
इस्त्री.
बरोबर, यामध्ये सुद्धा ई हे मुळाक्षर आहे. पुढील चित्र बघ.
इडलिंबू.
या चित्रामधील शब्दाची सुरुवात ई या मुळाक्षराने झालेली आहे. पुढील चित्र बघ.
समई.
या शब्दामध्ये सुद्धा ई हे मुळाक्षर आहे. पुढील चित्र बघ.
पपई.
यामध्ये सुद्धा ई हे मुळाक्षर आहे. ई ई आवाज ऐक. ई ई अक्षरे पहा. ई ई अक्षरांना गोल कर. मी शब्द वाचते, त्यामध्ये ई अक्षर कुठं आहे त्याला गोल कर. इरा.
ई.
इतका.
ई.
ईला गोल कर. इवली.
ई.
पुढील शब्द बघ. जुई.
ई.
हे दीर्घ ई आहे, इडलिंबूचे ई. सनई.
ई.
आमराई.
ई.
ई अक्षराला गोल कर. इजा.
ई.
हे ऱ्हस्व ई म्हणजे इमारत ई आहे. चटई.
ई.
दीर्घ ई याला गोल कर. इतिहास.
ई.
या ईला गोल कर. गिरव, लिही व म्हण. ऱ्हस्व ई म्हणजे इमारत ई लिहिण्याचा सराव करा. ई इडलिंबू लिहिण्याचा सराव करा.